Halad rusali kuku hasl या मालिकेच्या नवीन भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता बाळजाबाईचं बोलणं कृष्णा लपून ऐकते आणि तिच्या लक्षात येतं की बाळजाबाई बोलत असते की मी आता या कृष्णाचा बदला घेण्यासाठी तिला घरात सून म्हणून आणलं. तेव्हा कृष्णाच्या समोर आता तिचा खरा चेहरा आलेला असतो. तेव्हा ती म्हणू लागते की तुम्ही किती प्रयत्न केले तरी सुद्धा मी या घरातनं जाणार नाही आणि मी हे सगळं सत्य आता दुष्यंतरावांना सांगणार आहे. तेव्हा ती म्हणू लागते की तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार? तर तेव्हा मात्र आता पुढे बाळजाबाई म्हणतात की माझा मुलगा तुला घराच्या बाहेर काढेल. त्यानंतर मात्र आता कृष्णा तिला सांगू लागते की मी माझ्या कुंकवाला काही होऊ देणार नाही, मी या घरात पण राहणार आणि तुमचं सत्य त्यांच्यासमोर सुद्धा आणणार, असं चॅलेंज मात्र आता कृष्णा बाळजाबाईला देते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.